लोकशाहीला घातक असे निर्णय भाजपा सरकारद्वारा घेण्यात येत आहेत, नाना पटोले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह ajitpawar गटाला दिलं. यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की भारतीय निवडणूक आयोग ही भाजपाची स्क्रिप्ट वाचत असून त्यानुसार काम करत आहेत. यापूर्वीसुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाबतीत आणि आता शरद पवार यांच्या पक्षाच्या बाबतीत जे निर्णय घेतलेले आहेत यावरून हे स्पष्ट होत आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेता JP Nadda यांनी म्हटलं होतं की देशातले राजकीय स्थानिक पक्ष संपवायचे आहेत आणि त्या दृष्टीने आता भाजपा सरकार काम करत आहे. लोकशाहीला घातक असे निर्णय भाजपा सरकारद्वारा घेण्यात येत आहेत. मंत्री दीपक केसरकर यांनी मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरे यांना 1 कोटी रुपये दिल्याचा आरोप केला आहे. यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, त्यांचे ते वैयक्तिक प्रश्न आहेत म्हणून आज ते महाराष्ट्रावरून टोल वसूल करतायत का? गरीब कामगारांच्या विद्यार्थ्यांकडून स्कॉलरशिपमध्ये कमिशन वसूल करतात आणि मेलेल्या माणसाच्या टाळूवरचे लोणी खातात, असे हे कमिशनखोर सरकार आहे. मनसे यांचे वर्षा आणि सागर बंगल्यावर लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधाने खलबतं सुरू आहेत. यावर बोलताना नाना पटोले म्हणाले की सागर बंगल्यावर काय होते सर्वांना माहीतच आहे. ईडी धमकावून काय केले जातं हे संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. त्यांचे आमदार म्हणतात की आम्ही काहीही केलेलं तरीही आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे. शासकीय सागर बंगल्याचा अपमान करण्याचं काम भाजपा नेते करत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी गोंदिया येथे केला आहे.
केंद्रातलं भाजपचं नरेंद्र मोदीचं सरकारचं जो दबाव तंत्र निवडणूक आयोगावर आहे त्याचा परिणाम आपण पाहतोय. केंद्राचं स्क्रिप्ट जी काही तयार केलेली होती मोदी सरकारची, भाजपची, ती स्क्रिप्ट निवडणूक आयोगाने वाजवली. ते उद्धव ठाकरेंच्या पक्षाची असो किंवा शरद पवारांच्या पक्षाची असो. आणि केंद्रातले भाजपचे जे अध्यक्ष आहे नड्डा, त्यांनी सांगितलं की जे स्टेट पक्ष आहेत ते आम्ही सगळे समाप्त करू आणि ती त्यांची प्रक्रिया सुरू केली. बीजेपीला लोकशाही मान्य नाही. लोकशाही पद्धतीनं जे राजकीय पक्ष निर्माण झाले ते पक्षही त्यांना नको, हे त्याचं ह्या अध्याय सुरू केलेला आहे. पण आता निवडणुका आलेल्या आहेत, आता भाजपचा अध्याय जनता बंद करेल अशी परिस्थिती आज राज्यात आणि देशामध्ये आहे.
केसरकर म्हणतात की मी शिवसेनेला 1 कोटी रुपये मंत्रिपदासाठी दिले होते, त्याचं काय म्हणणं आहे?
बघा, त्यांचे व्यक्तिगत काय प्रश्न आहेत काय नाही ते म्हणून ते आता टोल वसूल करतात काय आताच्या मंत्रिमंडळात. आज महाराष्ट्रासारखं राज्य कुठल्याही प्रशासकीय व्यवस्थेत आपण पाहिलं तर भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काहीच आपल्याला पाहायला मिळत नाही. साध्या कामगारांच्या पेट्या मिळतात, कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळतं त्याच्यामध्येही कमिशन खातात आहेत. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं महाराष्ट्रातलं हे भाजपप्रणीत सरकार आहे. त्यामुळे यांना टोल कसे दिले जातात त्याच्यावरची चर्चा राज्यातले मंत्री करतात आहेत आणि त्याचा तो प्रत्यय आहे.
मनसेचे आता सध्याच्या घडीला सागर आणि वर्षावर चक्र मारणं सुरू आहे मनसे पदाधिकाऱ्यांचे, त्याच्यावर काय बोलणार लोकसभेचं?
एक बघा, प्रलोभन देऊन लोकांना नाहीतर ED CBIची भीती दाखवून सागर बंगला काय करतोय महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे आमदार सांगतात की आम्ही काही पण केलं तर आमचा बॉस तिथं बसलेला आहे. मुस्लिमांचे घरं पेटवली तरी त्यांचा बॉस सागर बंगल्यात बसलेला आहे. सामान्याला लुटलं तरी त्यांचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे असं ते सांगतात आहेत. त्याच्यामुळे त्या सागर बंगल्याला एका शासकीय बंगल्याचा एक प्रकारचा अपमान करण्याचं सातत्यानं भाजपचे कार्यकर्ते करतात, नेते करतात, हे आपण पाहतोय. त्याच्यामुळे सागर बंगल्याच्या गोष्टी कशाला करतात?
Bureau report, SBN Marathi, Gondia.